तर कोल्हापुरामध्ये नवीन राजवाडा इथे तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातोय. एकीकडे रायगडावरती sambhajiraje chhatrapati यांच्या उपस्थितीमध्ये शिवराज्याभिषेक सोहळा पार पडतोय, तर दुसरीकडे कोल्हापुरामध्ये शाहू महाराज यांच्या उपस्थितीत नवीन राजवाडा इथेही शिवराज्याभिषेक सोहळा होतोय. kolhapur जिल्ह्यातल्या अनेक मान्यवरांनी या सोहळ्याला उपस्थिती लावली आहे. तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा अत्यंत अभिमानाने आणि अत्यंत देखण्या अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात आज साजरा होतोय. एकीकडे किल्ले रायगडावरती सुमारे तीन ते चार लाख शिवभक्त जमलेले आहेत आणि तसंच नवीन राजवाडा इथे सुद्धा शिवराज्याभिषेक सोहळा कोल्हापुरात साजरा होतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्साहाची अशी लाट पाहायला मिळतेय आणि अत्यंत नेत्रदीपक अशा पद्धतीने हा सोहळा साजरा करत असताना शिवप्रताप शिवप्रतापाचे गोडवे पोवाड्यांच्या माध्यमातून गायले जात आहेत. त्याचबरोबर धनगरी नृत्य सादर केलं जात आहे. विविध पद्धतीचे मर्दानी खेळ सुद्धा साजरे केले जात आहेत आणि तरुण तरुणींचा सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या सोहळ्यांमध्ये सहभाग दिसून येतोय. विविध ठिकाणी पोवाड्यांच्या माध्यमातून शिवरायांच्या प्रतापांचे अनेक प्रसंग सुद्धा आळवले जात आहेत. आपले प्रतिनिधी vijay kesarkar आपल्याला कोल्हापूरमध्ये काय सध्या घडतंय याची माहिती देतील. विजय.
पूर्वी शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा आहे तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. नवीन राजवाड्याच्या जो मुख्य हॉल आहे या हॉलमध्ये हा शिवराज्याभिषेक सोहळा आहे तो पार पडला आणि shahu maharaj, मालोजी राजे त्याचबरोबर यशराजे यांच्या हस्ते अभिषेक आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्ण मूर्तीवरती दुग्धाभिषेक आहे तो या ठिकाणी घालण्यात आला. कोल्हापुरातील सर्व मान्यवर शिवभक्त त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी आहेत ते या सोहळ्यासाठी उपस्थित होते आणि हा सोहळा संपन्न झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुणगान गाणारा powada आहे तो आता सुरू झालेला आहे. गेल्या तीन वर्षांपासून या ठिकाणी नवीन राजवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा आहे तो संपन्न केला जातो आणि आज देखील मोठ्या उत्साहात खूप मोठ्या संख्येनं कोल्हापूरकर या सोहळ्यासाठी हजेरी लावलेली आहे. पूर्वी
हम्म विजय, लोकांचा उत्साह कसा आहे? किती मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले या सोहळ्यात?
यावर्षी नवीन राजवाड्यावरती शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्याचं तिसरं वर्ष आहे. मात्र पाऊस असल्यामुळे ज्यावेळी नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये दरवर्षी हा सोहळा पार पडत असतो. मात्र पावसाच्या वातावरणामुळे हा जो नवीन राजवाड्याचा मुख्य हॉल आहे त्या मुख्य हॉलमध्ये सोहळा पार पडलेला आहे. याला kolhapur जिल्ह्याबरोबरच कर्नाटकातील असतील, त्याचबरोबर आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिक या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. मराठा लाईट इन्फंट्रीचे सगळे जे सैनिक आहेत ते आहेत, त्याचबरोबर लष्करातील अधिकारी आहेत ते या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. ते सरकार घराण्यातील आहेत, ज्यांना मान आहे, जे सदस्य आहेत ते या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित.
त्यामुळे विजय, एकंदरीतच जरी पावसामुळे व्यत्यय आलेला असला तरी सुद्धा भरभरून प्रतिसाद अर्थातच शिवभक्तांनी दिलाय. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.